माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दोनशे एकोणपन्नास solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ यशराजनगर, गांधीनगर, सात नंबर झोपडपट्टी, मुद्रा सन सिटी, गोली रो हाऊस व गौरीशंकर नगर येथे होम टू होम प्रचार करण्यात आला. भाजपचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांचे परिचय पत्रक देऊन होम टू होम प्रचार करण्यात आला. यावेळी नगरसेवक rajkumar hanchate सर, अनिल पल्ली, रामदास मगर, अप्पू गडगंजी, प्रभाकर गंपले, प्रवीण करजगी, डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सर तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी आपले लाडके उमेदवार श्री देवेंद्रदादा कोठे यांना भरघोस मताने निवडून देण्याचे आवाहन केले.
टक्केवारी वाढली पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही भागाभागामध्ये येऊ लागलो. आमच्या मालकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. ते पण उमेदवारांच्या अत्यंत जवळचे आहेत देवेंद्र कोठे. तर त्यामुळं आम्ही तुमच्याकडे आलो. तुम्ही वीस तारखेला आता तुम्ही इथून जाता, आता तुमचं काम असं आहे की जे बुधवारी मतदान होणार आहे त्या तोपर्यंत तुम्ही शेजारी पाजारी, तुमच्या कुटुंबातले तुमचे भाऊ, आई, वडील, बहीण सगळ्यांना सांगा की वीस तारखेला आपण त्या ठिकाणी कमळ चिन्हावर म-, मतदान करायचं आहे. मी हंचाटे सरांना विनंती करतो की त्यांनी पण आपल्याला दोन शब्द सांगितले.
मतदानाच्या दिवशी तुम्हाला सर्वांना सुट्टी असते. सुट्टी असले की मतदान केल्याशिवाय कुठं बाहेर जाऊ नका, हे तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आपण अडीच लाख जरी असलो तरी मला वाटतं की अडीच लाखामध्ये आपण पन्नास ते साठ टक्केच्या पुढे मतदानाला बाहेर पडत नाही, आजपर्यंत इतिहास आहे. त्यामुळे तुम्हाला अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं. या ठिकाणी भाजपला मतदान करायचं आहे. एक हिंदुत्ववादी नेता म्हणून देवेंद्र कोठे एक डॅशिंग उमेदवार आहे, म्हणून तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की कुठल्याही म्हणजे भूलतापाला बळी पडू नका. पण देवेंद्र दादा एक असा नेतृत्व आहे की आपल्या हिंदू समाजासाठी तो एक उगवता सूर्य म्हणलं तरी ते काय चुकीचं होणार नाही. म्हणून त्याच्या मागं आपण सर्वांनी जर ताकद लावलं तर अडीच लाखामधले दीड लाख मतदान कसं होईल हे आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. फक्त या ठिकाणी आम्ही येऊन भाषण केलो, हा फार चांगलं बोलले असं न म्हणता आपण प्रत्येकाने जवळपास दीड लाख मतदान आपलं एक गट्टा कसं होईल याच्यासाठी जीवाचं रान करायचं आहे.
गेले दिवस गेले, आता आता पुन्हा आपल्याला solapurचा एक नवीन वैभव निर्माण करायचा आहे. एक नवीन एक आपला एक विचाराचा चांगला विचाराचा माणूस आम्ही समोर आणलेला आहे. ते म्हणजे आपल्या तुमचं तर झालं, आता आता तुमच्या मुलाचं काय, तुमचा मुलगा आता तुम्ही यंत्रमाग जन्मल्यापासून यंत्रमाग काठी मशीन हे हे करत गेलात, आता तुमच्या मुलाच्या भविष्याचं बघणार का नाही? तुमचा मुलगा शिकला पाहिजे, तुमचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, तुमचा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे.
अशा तऱ्हेने काही काही उद्योग म्हणजे कुठल्या तरी एक मोठ्या क्षेत्रामध्ये जाऊन आपल्या जे काही आपण काय कमवलं नाही ते मुलांसाठी तरी कमवण्याची आपली क्षमता आपण आपल्या मनात एक गा गा- घट्ट गाठ बांधून ठेवा. आणि आमचे देवेंद्र दादा एक चांगले सक्षम उमेदवार आहेत. या solapur शहरामध्ये I T park आणणार आहेत आणि लहान मुलांना मुलांसाठी मोफत.
लाचेतला फरक कळत नाही त्यांच्याबद्दल आपण अधिक काय बोलावं. तुमची जबाबदारी आहे की तुमच्यासाठी लाडकी बहीण योजना दिली, अक्कलकोटला जायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे, गाणगापूरला जायचं आहे, कोल्हापूरला जायचं आहे, तर चारही रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे नवीन दिले. त्याचबरोबर एस टीने जायचं असेल तर पन्नास टक्केची सवलत दिली. म्हणजे सरकार महिलांना बळकट करण्यासाठी प्रयत्न करतोय, तर आपण सरकारच्या पाठीशी राहिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या solapur शहराला एक एका शब्दाचा शाप आहे, ते म्हणजे आठवड्यातनं एकदा येणारं पाणी, आणि त्यासाठी आपल्याला विचारावं लागतं की पाण्याचा दिवस कोणता आहे आणि पाणी कधी येणार आहे. तर तो शाप सुद्धा येणाऱ्या दोन तीन महिन्यात कायमस्वरूपी भेटेल अशी मला खात्री वाटते. कारण का उजनीवरनं solapurला दुहेरी पाईपलाईन काम पूर्ण होत आलेलं आहे. ज्यावेळेस हे काम पूर्ण होईल तेव्हा सुरुवातीला एक दिवस आड आपल्याला पाणी येणार आहे. म्हणजे जे आता पाच सहा दिवसाला येतं ते थेट एक दिवस आड येणार आहे. म्हणजे आठवड्यातले किमान तीन ते चार दिवस आपल्या नळाला पाणी येईल. आणि टप्प्याटप्प्याने ज्यावेळेस मशिनरी टाक्या वगैरे अंतर्गत हद्दवाढ भागातल्या बांधून पूर्ण होतील त्यावेळेस पूर्वीसारखं रोज आपल्या नळाला पाणी येणार आहे. त्यामुळे विकासासोबत निश्चितच भाजपा काम करत आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.